मी साहेबांना विनंती करतो व सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं.
भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय विनोदजी तावडे साहेब, माजी खासदार सन्माननीय सुनीलजी गायकवाड साहेब, माजी आमदार सन्माननीय शिवाजीरावजी पाटील कव्हेकर साहेब, माननीय गुरुनाथजी मगे, माननीय ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे साहेब, अविनाशजी कोहली, आमचे सुधीरजी दुत्तेकर, श्री शैलेशजी गोजमुंडे आणि समोर असलेले सर्वच माता भगिनी व सर्वच वडीलधारी मंडळी व युवक मित्रांनो, साहेब असं म्हणतात की ज्या भागामध्ये सोन्याच्या खाणी असतात हा भाग सर्वात श्रीमंत असतो, ज्या भागामध्ये तेलाच्या खाणी असतात हा भाग सर्वात श्रीमंत असतो, काही भागांमध्ये हिऱ्यांच्याही खाणी असतात, पण ह्या सर्व खाणीपेक्षा सर्वात श्रीमंत खाण म्हणजे कोणती? ती म्हणजे ज्ञानाची खाण, ते म्हणजे लातूर जिल्हा. त्यामुळे ज्ञानाची खाण असणारा हा जिल्हा आहे. आणि हे आम्ही सांगतोय असं म्हणून नाहीये, हे महाराष्ट्राने पाहिले, देशाने पाहिलेलं आहे. साहेब, आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे, ह्या जिल्ह्यामध्ये दरवर्षी जेवढ्या मुलांचं ऍडमिशन मेडिकलला होतंय, आम्ही महाराष्ट्रामध्ये क्रमांक एकला नाहीये, आम्ही देशामध्ये क्रमांक एकला आहे लातूर. आज आकडेवारी जरी काढली, असं म्हणतात की पुणे शिक्षणाचं माहेरघर आहे, पण कदाचित आमच्या लातूरचे मुलं मेडिकलला असेल किंवा इंजिनिअरिंगला असतील.
माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, माजी खासदार माझे मित्र सुनील गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रेजी, Avinash Koli, advocate Shailesh Gojamgunde, Sudhir Tuttekar, Gurunath Maghe या ठिकाणी समोर बसलेले माझे मित्र अरविंद लंगेकर, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या संचालिका नंदा बहनजी आणि बरेच सगळे मान्यवर या ठिकाणी आहेत. संभाजी भैयांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की सर्वात जास्त डॉक्टर, सर्वात जास्त इंजिनियर, असं जरा कमी बोला, नाहीतर काय होईल की तुमच्याकडे आहेत तर कशाला I I T पाहिजे आणि कशाला एम्स पाहिजे, असं नको, जिकडे नाही तिकडे जावं लागेल असं होईल. पण संभाजी भैया म्हणले खरं आहे की लातूरची एक वेगळी ओळख आहे. म्हणजे आमचे राजकीय विचार जरी वेगळे असतील तरी शिवाजीराव पाटील चाकूरकर असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, एक वेगळी परंपरा मुंडे साहेबांचं इथे येणं खूप होतं आणि ती वेगळं असण्याचं स्वाभाविक या लातूरच्या मातीमध्ये हे जे सगळं आपण पाहतो, कारण असं समाजातले प्रतिष्ठित मान्यवर बुद्धिजीवींचं कुठेही संमेलन आयोजित करायचं तर इतकं उत्साहाने की या पद्धतीचा जो निवडणुकीच्या प्रचारात आणि महाराष्ट्रात तर निवडणुकीचा प्रचार ज्या स्तरावर चाललाय, कोण कोणाला काय बोलतो, कोण कोणाला काय बोलतो, अशा अशा प्रकारच्या संवाद केंद्र याला कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे खरंच लातूरचं एक वेगळेपण दाखवणार आहे. आणि अशा प्रकारच्या वर्गासमोर माननीय पंतप्रधान मोदीजींच्या विजनची मांडणी करणं किंवा माननीय पंतप्रधानांना आपल्यासारख्यांकडनं एक वेगळा इनपुट हवा असतो की ज्या इनपुटच्या आधारे, मी फीडबॅक म्हणत नाही आहे, फीडबॅक हा केलेल्या गोष्टीवरचं मत आणि इनपुट हे काय करायचं आहे त्यासाठी तुम्ही केलेली शिफारस, तर असा इनपुट अशा वर्गाकडनं येणं आणि मग त्यावर त्या पद्धतीने पुढे कार्यवाही करणं. मी मला वाटतं एक वर्ष सव्वा वर्षापूर्वी संभाजी भैया एक आपली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होती आणि त्याचवेळी लोकसभा निवडणुकीची तयारी एक सव्वा दीड वर्षापूर्वी सुरू झाली होती. मला त्याचं संयोजक नेमलं होतं. तर त्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीच्या वेळी मध्ये जी एक चहाची सुट्टी झाली तर मी हे पाच सहा राज्यांचे जे भाजपचे मुख्यमंत्री आहेत, योगीजी होते, काही विजय रुपानी होते, पुष्कर धामी होते, हेमंत बिस्वा शर्मा, असे एक पाच सहा जण घेऊन मी जरा बसून त्यांच्याशी काही बोलत होतो. तेवढ्यात माननीय पंतप्रधान सगळ्यांमध्ये चहा घ्यायला आले आणि ते आम्हाला बघून आले आणि म्हटले की काय चर्चा चालली आहे. तर मला असं वाटलं की आपण एक सव्वा दीड वर्षानंतर होणाऱ्या लोकसभेची तयारी आत्तापासून करतो, तर ते जरा आपण सांगू म्हणजे जरा थोडं आपलंही कौतुक होईल. हो नाही, लोकसभा इसकी चर्चा करना ये आज जरुरी है. शेवटची जी कॅबिनेट मीटिंग झाली तर निवडणुकीच्या आधी शेवटच्या बऱ्याच कॅबिनेट मीटिंग वेळा राज्यांच्या वगैरे आपण पाहत असू, काही देशांच्या मी त्यानंतर अभ्यास करून काढला, तर शेवटच्या कॅबिनेटमध्ये धडाधड काहीतरी निर्णय लोकांच्या फायद्याचे, टेंडर बिंडर सगळे अमुक तमुक काढायचे. शेवटच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये प्रेझेंटेशन झालं की दोन हजार सत्तेचाळीसची आपली विजन काय असली पाहिजे. म्हणजे लगेचची लोकसभा अमुक तमुक असा विचारच नाही. आणि मला प्रश्न पडतो की दोन हजार सत्तेचाळीसचं विजन डोळ्यासमोर ठेवताना गेल्या दहा वर्षात कितीतरी गोष्टी अशा झालेल्या पाहिल्या. म्हणजे मी सहज एक यादी करायला बसलो होतो की खरं ते दहा वर्षात झालं का की ज्या सगळ्या प्रक्रियेत आपण सहभागी आहोत तरी आपल्याला प्रश्न पडावा. इतक्या गोष्टी अशा सहजपणे नजरेसमोरून यायला लागल्या की दोन हजार चौदा पर्यंत दररोज बारा किलोमीटर रस्ता बनायचा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या मध्ये दररोज बारा किलोमीटरवरनं अठ्ठावीस पॉईंट सहा किलोमीटर पर्यंत रोज रस्ता बांधला जातो या देशात. म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही पंचेचाळीस बिलियन डॉलर्समध्ये दरवर्षी त्या काळात यायची, तर ती पंचेचाळीस वरनं त्र्याऐंशी बिलियन डॉलरपर्यंत फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली, कारण आपण मेड इन इंडियाचा आग्रह धरला. म्हणजे जो आयफोन चायनामध्ये बनायचा, आता जगात वापरणारा आयफोन वापरणारा आयफोन ऐंशी टक्के हा भारतात चेन्नईला बनतो, कारण ती फॅक्टरी आपण आपल्याकडे आणली. म्हणजे अठरा हजार चारशे बावन्न गावांना वीजच नव्हती. म्हणजे गावात असते पण वाडीवर नसते ते नाही, त्या गावात वीजच नाही. ती सगळी गावं पूर्ण विद्युतीकरण करून प्रत्येक गावात, म्हणजे मी त्या दोन चार गावात सहज उत्सुकतेने गेलो होतो की वीज आली तर त्या गावात काय वाटतं, म्हणजे आपल्याला कल्पना करता येणार नाही की त्यांना काय आनंद झाला आहे. किंवा म्हणजे आम्ही कुठेतरी असे वाईट टाकल्यासारखे होतो, आमच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं असं वाटत होतं, पण आमच्या गावामध्ये काही म्हणजे काही काही ठिकाणी तर सत्तर ऐंशी किलोमीटरची व्यवस्था करावी लागली असेल, पण ती केली, कारण प्रत्येक गावात वीज पोचली पाहिजे या विचाराने केली. खाद्य उत्पादन उत्पादन दोन हजार सहाशे पन्नास लाख टन व्हायचं, ते आता तीन हजार तीनशे पाच लाख टन पर्यंत आपण ते वाढवलं. मी आकडे सांगतो, आकडे ऐकताना द्यायचं आहे तर ते मोदीला निवडून द्यायचं, त्यांना मत म्हणजे मोदीला हे मत आहे. नंतर जे काय आपलं हे ते अमुक तमुक आहे त्याला विधानसभा आहे सहा महिने, त्यावेळी हौस बागून घ्या काय घ्यायची ती. पण आज जर आपण इतकं म्हणजे मी म्हटलं जसं की आईचा मृत्यू झाला सुद्धा तीन तासात जे नियमाने आणि श्रद्धेने अंत्यसंस्कार केले पाहिजे ते करून तीन तासात पुन्हा देशाच्या सेवेत जाणं, आणि हे केल्यामुळे काही माझा मुलगा पुन्हा काही होणार आहे, माझा अमुक काही होणार आहे असं कोणीच नाही आहे. म्हणजे माझ्या हे केल्यामुळे माझ्या कुटुंबातलं कोणी पुढे आहे असंही नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळी आकडेवारी, सगळी माहिती, पुढची विजन सांगत असताना आपल्याला नशिबाने आपल्या काळात जसं स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आपण नव्हतो, पण त्यावेळी आपल्या नशिबात महात्मा गांधी आणि ती चळवळ नव्हती, मग त्यावेळी आपण असतो तर एक वेगळा आनंदही झाला असता की देश स्वतंत्र करण्यामध्ये आपण हे होतो. पण आज नियतीने आपल्याला संधी दिली आहे की देशाला विश्वमित्र करण्यामध्ये एक असं नेतृत्व निवडून देण्याची संधी आपल्याला दिली आणि ती संधी लातूरकर सारखी हुशार मंडळी गमावणार नाहीत हा माझा विश्वास आहे. पण आपल्यासारख्यांना एक विनंती आहे, दोन गोष्टी प्रकर्षाने झाल्या आहेत. एक तर यावेळी उन्हाळा एक महिना आधी आला, म्हणजे हे आता जे ऊन तापतंय ते गेल्या दोन हजार एकोणीसला हे मे मध्ये व्हायचं, ते आता सुरू झालं. आणि दुसरं, आएगा तो मोदी, कशाला जाऊन मतदान आपण केलं पाहिजे, येणारच आहे. मग ही मानसिकता आहे की मोदी तर येणारच आहे, तर मी कशाला जाऊ दे, या उन्हातान्हात राहू दे आपलं घरी बरं. पण आपल्यासारख्या बुद्धिजीवी, आपल्यासारख्या प्रतिष्ठित लोकांनी मतदान कसं वाढेल, आणि मी म्हटलं असं की एक संधी आपल्याला मिळाली आहे, देशाला विश्वमित्र दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत करायचं आणि त्यासाठी जे नेतृत्व पाहिजे ते या लोकसभेमध्ये आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि ते आपण द्याल हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सगळ्यासाठी कष्ट घेतले. माननीय लक्ष्मीकांत खरटमोलजी, सुधीरजी बिर्ले आर्किटेक्ट असोसिएशनचे, व्यंकटेशराव कुलकर्णी, अमोल गीते, राजकुमार गोजमगुंडे, महादेव कानगुले, मुन्ना हाशमी, गुरमे सर या सगळ्यांनी खूप सारी मेहनत घेतली. यांचेही मनापासून मी मंचाच्या वतीने आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो आणि आभार प्रदर्शनासाठी सुधीर धुतेकर यांना बोलावतो.
संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी लातूर शहरातील सर्व डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, इंडस्ट्रियलिस्ट, टीचर्स आहेत, प्रोफेसर, सी ए आहेत, व्यापारी आहेत, या सर्व सेक्टरचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः महिला भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ऑडियन्समधला जवळपास वीस टक्केपेक्षा जास्त ऑडियन्स हा महिलांचा आहे. आपण सर्वजण आपण अभिनंदनास पात्र आहेत. आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हे कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. यानंतर.